राम बघा किती मोठा आहे राम. जय श्रीराम. हे कर रेजी, तू पण बस.
अरे बेस तुका घोडा आहे त्या पण बेस.
तो बघ.
रबर बँड.
का हे रगडा आहे, तिखट पाणी, शेवपुरी, शेवपुरी नाही बोलतो पाणीपुरी, गोड चटणी ते मी खाई नाही.
पुरी.
याची पाणीपुरी भरायची याच्यानं डायरेक्ट कांदा टाकायचा जरासा, शेव टाकायची, तो पाणी असे जाता चवले पाणीपुरी भरून दलले खावाला. आता हे सगळा फिनिश केला पाणीपुरीचा रगडा वगैरे, बघू शकता सगळा फिनिश एकदम. पुऱ्या बिऱ्या आऊशा राहिल्या ना.
आणि पुढे जाय.
हा. माझी
परीन आता ही पेंटिंग काढताय. चित्ताची आहे ना परीन, कुठलं आहे चित्ता ना? त्याचं पेंटिंगचे स्केचिंगचे कंपास आहे स्केचिंगची. हे चित्ता हे बघा, ऐसाही अर्धा काढून आला.
गुरुजी नव्हती टाकली तुम्ही हो?
टाकलेली.
आता पर्यंत हे शाळेत ग्रीटिंग कार्ड बनवायला सांगितलंय क्रिसमसचा. इथं अपर्णा ते त्याला थोडीशी हेल्प कर हेल्प करते आणि परिणीत व्यंगचित्र काढते. हे कोणचं काढलेस?
तुझा
माझं काढलेस का?
या ग्रीटिंग कार्ड स्कूलमध्ये जाऊन करायचं आहे.
आणि आय परिणी स्कूलमध्ये जाऊन करायचं आहे, मग तुम्ही इथंच कशाला केलास?
म्हणजे
अर्धा आज स्कूलमध्ये करायचं.
थो
म्हणजे स्कूलमध्ये जाऊन शिक शिकवायचं आहे.
चिपकवायचं आहे का? ते तुम्ही केलेस का ते?
हा, हे बघ.
पूर्ण व्यवस्थित दाखव ना सरळ. दाखवलंच सरळ.
हे काय आहे?
स्नो.
नो.
स्नो यो आईने केले नाही, तुम्ही काय केलंय दाखव.
हा, मी हे काढलंय ते ड्रॉइंग. आता काय बाकी आहे? तुझे काढू नको.
त्याच्यात घेऊन शाळेत जाशील. तर टफी आहे, टफीचे राजा हलत लावते. बघू ए टफ्या, एकदम शाना कुत्रा आहे तो आमचा टफ्या आहे.
थांब
काही नाही करणार तो. किट्टू ये, ये. काय नाही करत ना हो, काय नाही करत बघ. किट्टू पण काय, किट्टू पण जाऊ असते, जाऊ त्याला.
थांब थांब, हात नको लावू.
रेयांशी पण हात लाव, हात लाव.
बेस
बस
थांब अबे इकडे. हा, बस
जा रेयांशी, बस जा, जा.
बस.
बस बघ एकदम हे बघ, एकदम शहाणा कुत्रा आहे. रेयांशी तू पण बस. तो का आमचा काय ना कर.
हाय कर व्हिडिओ मध्ये हाय.
ए ए कर रेयांशी तू पण बस.
अरे बेस, तुका घोडा आहे त्या पण बेस
हा.
ऐ, उठला. वजन लागला दोघांचा.
उठला उठला, पालाला पालाला, दोघींचा वजन लागला.
ये चला आता.
हे बघ, हे बघ.
हॅलो.
अरे अरे
खालती नाही पडून देणार, खालती नाही पडून देणार. ए बाबा.
येतो नंतर बोलू घेतो.
अरे यार पडला. या.
इकडे बेटा. आता आम्ही आता आम्ही जेवलो आणि आलो इथं वॉफल्स खायला. परीनला खायचा होता आणि इथं छोटा बच्चा आहे, मस्त की खेळतोय तो. बघू ना फुटबॉल आतमध्ये. नाव काय तुझं? हा परीनला खेळायला खायचा होता वॉफल्स, म्हणून आलो इथं जेवून खायला. त्याला आता नटेलाचा मागवलंय. आणि ही छोटी मुलगी माझ्याजवळ मगाशी खेळत होती, आता पण खेळते. ये इकडं.
बाबा
आता खेळ. हे घे, हे घे, हे घे, हे घे.
रागावले.
हा नटेला नटेला. Thank you. आता आम्ही तिथून घेतला आणि बाहेर खातोय. आम्हाला ऍक्च्युली आतमध्ये खायला जा, परीन बोलते आतमध्येच नको, मग आम्ही बाहेर आलो खायला.
चॉकलेटचा वास आहे.
चॉकलेटचा जास्त वास येत होता तिथं परीनला, मला पण. का
हा.
आता आलो खाडीवर आम्ही. अपर्णाने पर्यंत पालण्यान बसलाय. अपर्णाने चाफ्याची फुलं खोडल्यान दाखव. ह्यो चाफ्याच्या बाजूला झाड आहे आणि आहे खाडी आहे आमची अशी खाडी आहे. सायकल व्हिकल घेऊन आलो पर्यंतची. ही खाडी आहे आणि इथं नर्सरी आहे. इथं माणसं राहतात. ए चल या पर्यंत बस, चल पाण्यात बसला चल. ह्यो साईबाबा मंदिर आहे. इथं तेवीस चोवीस तारखेला भंडारा आहे आणि अपर्णा इथून येते. अपर्णा पर्यंत साई भंडाऱ्याची जोरात तयारी चालू आहे. ह्यो लोकेशन आहे घनसोली गाव सेक्टर सोळा साईबाबा मंदिर. राम बघा किती मोठा आहे राम. जय श्रीराम. शक्यतो मी नसेल तेवीस चोवीस तारखेला फार्म हाऊसवर चाललंय, नाहीतर दाखवलं असतं तुम्हाला इकडचं. एक नंबर आहे. तुम्हाला यायचं तर येऊ शकता तुम्ही. मस्तपैकी सेटअप आहे, डेकोरेशन पण मस्त आहे. अजून त्यांचं काम चालू आहे, बघू अजून काय काय असेल. येऊ शकता तुम्ही बघायला. बाजूला समोरच सेटअप चालू आहे, कुठला तरी सेटअप लागतोय.